या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
विजेच्या समस्या तसेच सुरू असलेल्या कामांचा आढावा घेण्यासाठी शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या जनसंपर्क कार्यालयात वीज वितरण अधिकाऱ्यांची बैठक घेऊन आढावा घेण्यात आला. त्यात महावितरणाच्या मनमानी कारभाराबाबत तसेच ठेकेदारांच्या निष्काळजीपणाबाबत आमदार कोकाटे यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरत कानउघडणी केली. यावेळी मनमानी पद्धतीने कामे करणाऱ्या ठेकेदारांची संख्या मोठी वाढली असून तालुक्यात सर्वात जास्त तक्रारी या महावितरणाच्या आहेत. जे ठेकेदार काम करत नाही अशा ठेकेदारांना दंड करून त्यांची ब्लॅकलिस्ट करा, अशा कडक शब्दात आमदार कोकाटे यांनी या बैठकीत अधिकाऱ्यांना सुनावले. तसेच ट्रान्सफॉर्मर जळाल्यानंतर चोवीस तासात रिपोर्ट तयार होऊन दोन ते तीन दिवसात शेतकऱ्याला दुसरा ट्रान्सफॉर्मर मिळालाच पाहिजे असे ठणकावून सांगण्यात आले व एकही शेतकरी यापुढे ट्रान्सफॉर्मर घेऊन येण्यासाठी स्वतःचे वाहन वापरणार नाही. ज्या शेतकऱ्याला स्वतःचे वाहन आणावे लागले त्या शेतकऱ्याला महावितरणाने तात्काळ भाडे देऊ केले पाहिजे, अशा सूचना महावितरणाच्या कार्यकारी अभियंता ठाकरे यांना केले. यावेळी या बैठकीस जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब वाघ, महावितरणाचे कार्यकारी अभियंता मनीष ठाकरे, उपअभियंता एस व्ही पवार, उपअभियंता खैरनार यांसह शाखा अभियंता उपस्थित होते. SCN News साठी अक्षय गायकवाड.
केली आपण तो वाइंड अप केला इन्फ्रा प्रोजेक्ट. त्याच्यामध्ये आता दीनदयाळमध्ये स्कोप शिल्लक होता.
हम्म.
आपण एसी इन्फ्रा कॉन्टॅक्ट करून जवळपास अकरा फीडरची आपण मंजुरी त्यांच्याकडे घेतलेली आहे. तो जिल्हाकरता कोटा आला होता, तो संपूर्णपणे आपण आपल्या सिन्नर साईड डायव्हर्ट केलेला आहे. अकरा फीडरपैकी जवळ तीन दोन फीडरची कामं सुरू झाली आता.
बर,
त्याच्यामध्ये दाखलीचं रिकने कनेक्शन करतोय आपण.
ते कुठून करताय तुम्ही?
नाही, दाखलीचं सबस्टेशनमध्ये आपण केला होता एरिया, पण त्याच्यावरती एरिया विषय केलेला नव्हतं, तिथं लोड घ्यायची सोय नव्हती केलेली. चाळीस पॉईंट
हा, पण तुम्ही मुसळगावमधून करणार ना, एम I D C मधून कुठून करणार?
नाही नाही दाखली सबस्टेशन चार्ज केला आपण एकशे बत्तीस केवरनं.
सिन्नर एकशे बत्तीस.
हो, आणि दातलीवरती आपण जो जुना मुसळगावचा दातली फिडर होता तो रोड घेतलेला नव्हता, रोड खंबाळचा घेतलेला नव्हता, ते मंजूर करून ते कामं पण सुरू केले आपण आता. जवळपास चाळीस पूर्ण पण झाले आपले.
बर बर.
तर हे दोन विषय स्टार्ट केले. फक्त जे ट्रान्सफॉर्मरचा इश्यू आहे तर त्याच्याविषयी आपण एक स्कीम तयार करतोय की हे जे की साहेब याच्यामध्ये असे काम सगळं.
नाही, नवीन टेंडर नाही, तुम्ही जुन्या टेंडरची जी कामं रखडलेली आहे त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करा पहिलं.
हो हो
नवीन टेंडर जी लोकांची डिमांड आहे त्या संदर्भात नवीन टेंडर काढायच्या संदर्भात आपण पुढे जाऊ त्याच्यात.
बरं,
पहिलं जुनेच काम अर्धवट ठेवायचे, नवीन टेंडर काढायची घाई करायची, न्यू पावलं तुम्ही द्यायचे. तुमचे ठेकेदार लोक कामच का करते मला समजत नाही. काम कशाला घेतात मग? त्यांना जर काम करायचं तर काम घेतात कशाला? आणि मला त्या एजन्सी नावं कळवा, किती इन्फ्रा कामं आपल्या मतदारसंघामध्ये किती इन्फ्राचे वर्क ऑर्डर गेले आहेत, कोण कोण ठेकेदार ते मला कळवा ताबडतोब. मला त्यांची नावं आली पाहिजे माझ्याकडे दोन दिवसात. आणि
धनलक्ष्मी होता तो ठरवून घेतला.
हो ना, आपण देऊ प्रस्ताव देऊ आपण प्रस्ताव
नाही, प्रस्ताव तुम्हाला तुम्ही कार्यकारी अभियंता होऊन तुम्हाला दंडाची नोटीस लगेच करताय, तुम्हाला काय कोणाची वाट नाही देत.
नाही नाही हा टर्मिनेट केला गेला धनलक्ष्मी, त्याचं बंड पण केलं त्याला आणि ते एसी इन्फ्राच्या अंडर आहे त्यांनी,
पण त्याला ब्लॅकलिस्टेड केला का तुम्ही?
ते एसी इन्फ्राच्या अंडर आहे, त्यांना मी त्याची कल्पना द्यायची व्यवस्था.
मग तुम्ही ते तुम्ही पत्र पाठवा त्यांना, एक कॉपी मला पाठवा, तुम्ही त्याला ब्लॅकलिस्टेड करायला.
त्याला फक्त टर्मिनेट करून नाही होणार, तो सगळीकडे असंच राहतो, त्याला ब्लॅकलिस्ट करायला.
नाही, कारण कारण मग तुम्हाला तुम्हाला फसवलंय ना, तो दुसऱ्या ठिकाणी जाऊन दुसऱ्याला फसवेल ना.
हा,
खरी गोष्ट आहे.
या माणसाने यांनी रिंग केले सगळ्या महाराष्ट्रामध्ये. हे जोपर्यंत ब्लॅकलिस्टेड होत नाही ना तोपर्यंत काम नीट होणारच नाही. जो कोणी असेल एजन्सी ब्लॅकलिस्टेड करा ताबडतोब, कोणती एजन्सी असेल जे काम करत नाही ते ते करा. आणि मग आता उर्वरित कामं जी आहेत करायची, लोकांची जे डिमांड आहे, एक तर सिंगल फेजचं फार मोठं डिमांड आहे, कुठे कुठे आहे तुम्हाला मी देतो सिंगल फेजच्या संदर्भात.
ओके,
आणि काही थ्री फेजचे ट्रान्सफॉर्मर आहेत, काही ठिकाणी बऱ्याच ठिकाणी कनेक्शन झालेले नाही आहेत, वर्षानुवर्ष ते नुसतं ट्रान्सफॉर्मर उभे आहेत, त्याला कनेक्शनच नाही, काही कारण नसताना.
सोपं काम होतं.
ठीक आहे ना, तुम्ही मला तुम्हाला तुम्हाला किती निधी लागेल, शासनाकडनं कुठून निधी आणता येईल, तुमच्या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही कसा निधी उपलब्ध करू शकाल, डीपीडीसी मधून किती येईल, आणि अगदीच एक्स्ट्रीमली तुम्हाला कुठेच निधी मिळत नसेल अशा वेळी तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला आमदारीतून पैसे देतो, पण मला एमएससीबीच्या कंप्लेंट चालणार नाही. म्हणजे ठीक आहे, बिल थकले वगैरे त्या काय करणार ते आपण लोकांना सांगू, पण त्यांना लाईटही देत नाही, ट्रान्सफॉर्मर महिना महिना मिळत नाही, पंधरा दिवस मिळत नाही, या कंप्लेंट मला अजिबात नाही चालणार. ट्रान्सफॉर्मर ठाकरे साहेब ट्रान्सफॉर्मर जळाला की तुमच्या एजन्सीने ट्रान्सफॉर्मर आणला पाहिजे आणि तीन दिवसाच्या ट्रान्सफॉर्मर घ्यायला पाहिजे. हे तुम्ही सरळ धोरण तयार करा, तुम्ही याच्यामध्ये मी कॉम्प्रोमाइज नाही करणार. महिना महिना पंधरा दिवस तुमच्या खालच्या वायरमनला सांगा की ट्रान्सफॉर्मर जळाल्यानंतर एक चोवीस तासाच्या आतमध्ये त्याची इन्फॉर्मेशन डेप्युटीकडे गेली पाहिजे.
तोच मेन प्रॉब्लेम आहे, रिपोर्ट जाते
जे जे जेईने आणि तुमच्या डीने त्याचा रिपोर्ट चोवीस तासाच्या आतमध्ये तुमच्या ऑफिसला कळवला पाहिजे आणि तो तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त एक दोन दिवसात गेला पाहिजे.
रिपोर्ट
दोन दिवसात जास्त काय झालं, दोन दिवसात तिसऱ्या दिवशी त्याला ट्रान्सफॉर्मर मिळाला पाहिजे. असं तुम्ही सिस्टीम करा ना, सिस्टीम का नाही करत?
त्यांचं
नाही, प्रश्न असा आहे की बघा, प्रोसेसमध्ये कामं होतात, वेळेवर कामं न झाल्यामुळे लोकांच्या खूप प्रचंड तक्रारी, सगळ्यात जास्त जर तक्रारी कोणाच्या असतील ते एमएससीबीच्या आहे.
पण त्यांना लेट होतं.
कारण कसं लोकांना रोज जायला लागते, एक दिवस ट्रान्सफॉर्मर झाला तर लोक लगेच वाट बघत नाही, ताबडतोब ट्रान्सफॉर्मर पाहिजे असतो. आणि आपल्याकडनं महिना महिना पंधरा पंधरा दिवस ट्रान्सफॉर्मर जात नाही, ही फार वाईट आहे. एक तर रिपोर्टिंग होत नाही, हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे तुमचा. रिपोर्टिंग मला चोवीस तासाच्या आतमध्ये शेतकऱ्याच्या ट्रान्सफॉर्मर जळाचं रिपोर्टिंग झालं पाहिजे. राहिला पहिला बिलाचा बिल आम्ही त्यांना भरायला सांगू काय असेल त्यामध्ये विनंती करू शेतकऱ्यांना, पण तुमची सर्व्हिस प्रॉम्प्ट करा पहिले. तुमची सर्व्हिस प्रॉम्प्ट नसेल तर आम्ही शेतकऱ्यांना नाही म्हणू शकत. म्हणजे तुम्ही चुका शंभर करायच्या आणि त्याची एक चूक झाली की तुम्ही त्याला धारेवर धरणार, असं नाही चालणार तुम्हाला. पहिले तुम्ही तुमची सर्व्हिस प्रॉम्प्ट करा, चोवीस तासाचा ट्रान्सफॉर्मर शेतकऱ्याला कसा मिळेल आणि तुमची गाडी कशी जाईल, तुमचा ठेकेदार कसा जाईल ट्रान्सफॉर्मर घेऊन, ते तुम्ही यंत्रणा करा. आमचे माणसं गाड्या घेऊन येतात, तासन तास उभे राहतात, आमचे लोक वाट पाहतात, तो तो दहा वेळा मला फोन कर, तिला फोन कर, सारखे फोन करून लोक हॅरेसमेंट होते, हे काय बरोबर नाही. लोकांना इझिली या सगळ्या गोष्टी अवेलेबल झाल्या.
त्यांचं गाडी.
त्याला ऑप्शन आहे, जेव्हा शेतकरी घेऊन येईल ना त्याचं त्याच्या टेंडरमधनं ते भाडं कट करा आणि त्या शेतकऱ्याला द्या ना तुम्ही.
तर काय करणार तुम्ही?
तसं नियमानुसार तुमचे आहेच ना की जर
गाडी आहे
तो तो
शेतकरी आला तर तुम्ही त्याला भाडं द्यायचंय ना.
हे हे एक ऑप्शन आहे.
ऑप्शन त्याच्या त्याला जो रेट ठरवून दिलाय ना त्या रेट प्रमाणे द्या. तो शेतकरी उद्या काही मागेल, मी म्हणतो मला दहा हजार रुपये द्या, मला ट्रान्सफर होणार असं नाही.
त्या
तुम्ही त्याला जे कॉन्ट्रॅक्ट दिलं, टेंडर दिलं, त्या टेंडरनुसार जर त्याने सप्लाय केला नाही, त्याने जर गाडी दिली नाही तर ज्या शेतकऱ्याने गाडी आणली त्याच्या टेंडर रेट प्रमाणे त्याला पैसे दिले गेले पाहिजे आणि तू त्याच्या टेंडर प्रमाणे वसूल करा तुम्ही ते.
चालतंय.
पण यानंतर तालुक्यामध्ये एकही शेतकरी स्वतःच्या खर्चाने भाडे गाडी भाडं खर्च करून तुमच्याकडे ट्रान्सफरला येणार नाही. आले तर त्यांचा खर्च एमएसईबीला भरून द्यावा लागेल. एमएसईबीने त्यांचा ट्रान्सपोर्टचा जाण्या येण्याचा नेण्याचा खर्च त्यांचा द्यायचा, जर तुमच्या एजन्सीने काम नाही केलं तर.
नाही, शंभर टक्के काही अडचण नाही आहे.
हा, तेवढं करा.
सगळे लक्षात ठेवा थोडं. तुम्ही
तुमच्या वायरमॅनला खाली अलर्ट करा, त्याने ट्रान्सफरचा रिपोर्ट दिला पाहिजे आणि त्याने दिला नाही तर त्याच्यावर कारवाई तुमच्याकडे जी असेल नियमाने ती कारवाईची प्रपोजल तुम्ही त्यांना लेखी पत्राने कळवा. त्याला कळा तुमच्या सब याला सब इंजिनियरला पण सगळ्यांना कळवा. तुमचे सब इंजिनियर फोन घेत नाही, सब इंजिनियर काम ऐकत नाही, त्यांना दहा दहा वेळा सांगावं लागतं. तर मी पुढच्या काळात हे तक्रार ऐकून घेणार नाही ठाकरे साहेब, तुम्हाला सांगतो. मला एकदम प्रॉम्प्ट सर्व्हिस लागेल.
नाही, असं नाही.
तुम्ही अंतर्गत बसा, मिटिंग घ्या, सर्व्हिस करा, तुम्ही एक फ्रेम करा, फ्रेमवर्क करा, फ्रेमवर्क प्रमाणे तुमचं काम चालू द्या. त्याच्यामध्ये एखाद्या ठिकाणी कुठे काय झालं असेल मागे पुढे, that I can understand, मी समजू शकतो. शेवटी माणसाचे काम करणारे, पण सर्रास त्याच्यामध्ये इतकं मागे पुढे होतं, इतका लोकांना हॅरॅसमेंट होते, ती नाही झाली पाहिजे. तुम्ही आता इगतपुरी तालुक्यातले पाटील आले की त्यांना बोलायला पाहिजे होतं.
नाही, त्यांना फोन केला होता.
हा, सगळ्याच डिपार्टमेंटला हे सगळं ठेकेदारांचंच काम आहे. यांना नोटिसा घेत नाही जोपर्यंत, आणि ब्लॅकलिस्टेड करा. जे लोक काम करणार त्यांना ताबडतोब ब्लॅकलिस्टेड करा आणि शासनाला कळवा की हे लोक काम करत नाही म्हणून. आतापर्यंत केवळ इन्फ्राच्या टेंडरच्या वेळेवर पूर्ण न झाल्यामुळे सिन्नरची सगळी कामं रखडली, सगळ्या सबस्टेशनची कामं रखडली. मला सांगा, विंचूर दळवीचं काम अजून तुमच्याकडे सुरू होत नाही, अजून दाखलीचं तुमचा तेहतीस केवी चार्ज झालेलं नाही, चार्ज शेवटच्या क्षणाला चार्ज झालं.
नाही, दाखले पण केला आपण आता दाखले केले ना.